बाळे एन के किड्स स्कूलची बालदिंडी उत्साहात. एन के किड्स स्कूल बाळेच्या वतीने परिसरात आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडी उत्साहात निघाली. बालचिमुकल्यांनी विठ्ठल, रखुमाई, संत तुकाराम, संत नामदेव, वासुदेव, ज्ञानेश्वर माऊली, जनाबाई यांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. टाळ, चिपळ्या, वीणा, मृदुंगाच्या गजरात विठ्ठलाचा गजर करीत दिंडीचे प्रस्थान शाळेतून झाले. या दिंडीतून साक्षात विठ्ठलाचे दर्शन होत होते. बालचिमुकल्यांची दिंडी पाहण्यासाठी परिसरातील सर्व पालक उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेच्या वतीने मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. ही दिंडी यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक श्वेता कस्तुरे, शिक्षिका दीपाली कुलकर्णी, अश्विनी सिंघम, कोमल आदलिंगे, पूनम कळसाईत, सेविका संगीता हेडगेवार यांनी अधिक परिश्रम घेतले.
माझं नाव प्राध्यापक योगेश जाधव. माझी मुलगी Siya Jadhav N K N K school Bale येथे अ, नर्सरी स्कूलमध्ये शिकत आहे. अ, या एन के स्कूलमध्ये आषाढी वारीनिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे अ, खेळ, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असे गोल रिंगण, उभे रिंगण आणि भजन कीर्तन घेण्यात आले. यामध्ये एन के स्कूलमधील सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला होता. Thank you.